नमस्कार मंडळी, मी छाया. तुम्हा सगळ्यांचं Chhayas cook time मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत, खमंग आणि अगदी सोपा असा स्पेशल पातळ पोह्यांचा चिवडा. त्याचबरोबर चिवडा मऊ पडू नये म्हणून मी टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे आपला चिवडा विकतचा मिळतो ना, अगदी तसाच झालेला आहे. चिवडा बनवायला आपल्याला फार काही साहित्य लागत नाही, अगदी मोजकेच पदार्थ लागतात. तर पहिल्यांदा जे बनवत असतात त्यांना पातळ पोहे समजत नाहीत, तेव्हा अगदी जवळून दाखवते. हे बघा, हे जाड पोहे जे आपण कांदे पोहे बनवताना वापरतो ते, आणि हे पातळ पोहे दिसायला अगदी कागदासारखे असतात. आता हे पातळ पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये बारीक कण असतात म्हणून आपण इथे पोहे चाळून घेत आहोत, त्यामुळे पोहे एकसारखे मिळतात. चिवडा म्हटला की तो कुरकुरीत पाहिजे, मऊ असेल तर खाताना त्याची मजा येत नाही. तर त्यासाठी काय करायचं, पोहे छान उन्हात तापवून घ्यायचे. घरी ऊन येत नसेल तर मात्र आपण कढईमध्ये गरम करून घ्यायचे. गरम केल्यानंतर पोहे आकसू नयेत म्हणून मी टीप सांगत आहे. तर काय करायचं, कढई गॅसवर ठेवायची नाही आणि थंड कढईतच पोहे घालून घ्यायचे आहेत. आता गॅसवर कढई ठेवून मगच गॅस चालू करायचा. दुसरी टीप म्हणजे पोहे भाजताना त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मगच पोहे भाजायचे आहेत. या दोन महत्त्वाच्या टिप्समुळे आपले पोहे अजिबात आकसले जाणार नाहीत. तुम्ही गॅसवर गरम कढईत जर का पोहे घातले तर ते लगेच आकसले जातात, म्हणून पोहे घातल्यानंतर गॅस ऑन करून लहान गॅसवर तळापासून हलवत हलवत आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. असेच आपल्याला 5 मिनिटं हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजून झाले हे आपण कसं ओळखायचं, तर असं हाताने कुस्करून बघायचं, तेव्हा कुरकुरीत चुरा होतो, हे बघा, आणि हे पोहे थोडेसे फुलून येतात. या दोन ट्रिक आहेत ज्यामुळे आपल्याला पोहे भाजले आहेत हे कळतं. 5 मिनिटांनंतर आपले पोहे भाजून तयार आहेत, हे परातीत काढून घेऊया. आता सारख्याच कढईत मी अर्धा वाटी तेल घेतलं आहे. अर्धा किलो पोह्यांसाठी अर्धा वाटी तेल पुरेसं आहे. गरम तेलामध्ये 1 वाटी कच्चे शेंगदाणे टाकून मंद आचेवर तळून घेणार आहे. थोड्याच वेळात शेंगदाण्याचा रंग बदलतो आणि शेंगदाणे हे पहा असे फुटल्यासारखे होतात. एवढेच शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता तेलातून बाहेर काढून आपण असं एक भांडं घेऊन त्यावर चाळण ठेवून चाळणीवर हे तळून घेतलेले एक एक जिन्नस ठेवायचे, म्हणजे जास्तीचं तेल निथळून येतं आणि खाताना चिवडा देखील तेलकट लागत नाही.
आता सारख्याच कढईत एक वाटी फुटाण्याची डाळ घालते. डाळ जास्त तळायची नाही कारण ती ऑलरेडी भाजलेली असते. एक मिनिटभर तळायची. रंग बदलत आला की तेलातून बाहेर काढून घेऊयात. जास्त तळली गेली तर कडक होते. सुकं खोबरं पातळ काप करून घेतले आहेत. सुकं खोबरं देखील पटकन तळलं जातं. हलका तांबूस रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. कच्चं ठेवायचं नाही. कच्चं राहिलं तर खोबऱ्याच्या मॉइश्चरने तुमचा चिवडा नरम पडू शकतो. तांबूस रंगावर तळून झाल्यावर काढून घेणार आहोत आणि जास्त डार्क झालं तर ते खातानाही कडू लागू शकतं. कढीपत्ता पण छान तडतड आवाज बंद होईपर्यंत कुरकुरीत तळून घ्यायचा. कढीपत्ता वापरण्या अगोदर स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा वाटी काजू घेतलेले आहेत. काजूच्या पाकळ्या करून घेतल्यात. काजू पण पटकन डार्क होतात. जास्त तळले तर त्याची चव बिघडते. गोल्डन रंग आला की तेलाबाहेर काढायचे. आता आपण चिवड्याला फोडणी देणार आहोत. सर्व जिन्नस तळून झाल्यावर मी याच तेलात फोडणी देणार आहे. समजा तुमचं जास्त तेल शिल्लक राहिलं असेल तर काढून ठेवा. फार जास्त तेल आपल्याला फोडणीसाठी वापरायचं नाही आहे, फक्त 4 चमचे ठेवायचं. या तेलात मी 4-5 हिरव्या मिरच्या धुवून पुसून बारीक चिरून घेतल्या. त्या ह्या तेलात तळून खरपूस तळून घ्यायच्या आहेत. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. खाताना मिरची दाताखाली जरी आली तरी जिभेला चटका लागत नाही, चवीला देखील छान लागते. मिरची आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. मीठ घातल्यामुळे आपल्या चिवड्याला मीठ आणि तिखट व्यवस्थित लागलं जातं. आता सारख्याच कढईत मी प्रत्येकी 1 चमचा मोहरी, जिरं आणि पांढरे तीळ घालत आहे. मोहरी, जिरं, तीळ छान फुलून आलं की त्यामध्ये 1 चमचा हिंग घालायचा. हिंगाची चव चिवड्यामध्ये छान लागते म्हणून मी थोडा जास्त घालते. मनुका घालायचे. 1 चमचा हळद घालून गॅस लगेच बंद करायचा आहे. आपण सर्व जिन्नस जे तेल निथळण्यासाठी ठेवले होते, हे बघा एवढं तेल निथळून निघालं. हे जिन्नस ह्या पोह्यांवर घालायचे आणि ही फोडणी देखील ह्यावरच घालायची आहे. सर्व जिन्नस हळुवारपणे एकत्रित करायचे. आता सुरुवातीला हे सर्व जिन्नस वेगळे दिसत असले तरी हे जिन्नस हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करत राहायचं जोपर्यंत चिवड्याचा प्रॉपर रंग येत नाही तोपर्यंत. हळूहळू ही फोडणी सर्व पोह्यांना लागली की मग छान त्याला रंग येतो. जरी सुरुवातीला तुम्हाला रंग आला नाही तरी 5 मिनिटं छान एकत्र करत राहिलात तर चिवड्याला छान रंग येतो. आता चवीप्रमाणे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पोहे गरम असतानाच पिठी साखर घालायची म्हणजे ती सर्व चिवड्याला समान लागते.
आता तुम्हाला मी चिवडा किती कुरकुरीत झालाय ते दाखवते. आणि पोहे आपले अजिबात श्रिंक किंवा आकसले गेले नाहीत, तर बघा छान असा कुरकुरीत चिवडा तयार झाला आहे, तेलकटसुद्धा झालेला नाही आहे. तर तुम्हाला सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या? त्याचबरोबर चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटणारच आहोत एका माहितीपूर्ण रेसिपीसह. तोपर्यंत होममेड खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.